Hello friends, welcome to my new blog. तर मंडळी राम राम, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं जोरदार स्वागत करतो. तर मंडळी, हे दोन इंट्रो मी बोललो तुमच्यासमोर. Hello friends, welcome to my new blog. तर मंडळी राम राम, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. दोनपैकी कोणतं जमलं, कोणतं म्हणत जो ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. माझ्या बायकोला विचारतो मी, दोनपैकी कोणतं जमलं, कोणतं म्हणत जो दोनपैकी?
पहिलं.
हे म्हणते पहिलं वालं. Hello friends, welcome to my new blog. तर तुम्ही सांगा कमेंट करून कोणतं चांगलं वाटतंय. तर आपण नंतर विचार करू, असंच बोलून पाहिलं मी. तर काय म्हणता, मी ASHISH INGLE आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो काय म्हणता, कशात तुम्ही सगळे? आशा करतो खूप मस्त असाल, हशी खुशीत मस्त आनंदात राहा. तर मी आनंदात आहे.
काय फायदा आहे?
काय आणलं?
पाणीपुरी.
तर हे माया आहे ना, गुपचूपचं पाकिट आणलं. गुपचूप उद्या गुपचूप गिपचूप बनीन असं वाटून राहिलं. पण पाणी गिनी मग याच्या आधी पाणी गिनी
आईच करते.
पाणी घरीच करतो म्हणते, काही टेन्शन नाही, पार्सल आणायची गरज नाही, पैसे वाचते. 20 रुपयात डाब्बार के गुपचूप झाले. आजचा ब्लॉग याच्यासाठी काही खास आहे की माझ्या आवडीची डिश म्हणजे पालकपुरी. तर हे माझ्या बायकोच्या हातची चालू आहे, आईच्या हातच्या खूप खाल्ल्या, आता हिच्या हातची कधी कशी टेस्ट लागते खाऊन पाहू आपण.
आई पाणी अजून उद्या आई अजून उद्या लागू दे ना जरा.
चला दाखवतो तुम्हाला कशी काय बनली.
याच्यात डाळी करतो, डाळी टाके ना.
तर काय पालकपुरीच आहे ना, मग काय हे पाय
नाही.
तेल तपास असेल ना, फुटते ना मस्त.
गुपचूपचं पाकिट आणलंय, पाय गुपचूप तळून पण पाहून राहिले.
पलटू
हे
खरंच फुटते का?
जरा अधिक.
पाय नवीन गुपचूपचं पाकिट आणलं, मस्त पाय चेंडूसारखाच झाला. एक गुपचूप प्रयोग करून पाहिला, जमलं जमलं, देऊन दे इकडे इकडे ठेव.
टाकणं घे ना, टाकून द्यायचं.
तर मंडळी गुपचूपची टेस्ट घेऊन राहिलो, म्हणजे
मीठ गिट टाका.
माई माया घेऊन
कोरडं गुपचूप बिना पाण्याचं, नवीन नवीन आणलं ते तळून पाहिलं, त्याची टेस्ट मी घेतो आता कसं लागते.
अहो आई सांगता सांग ना, सांगता कसं पीठ टाका लागते का?
तर तसं बिना पाण्याचंही मस्त लागते, पण
पीठ टाका लागते
जमलं.
खाऊन पाहू जरासं
मीठ गीट
मीठ कमी कमी वाटते जरासं, पण आता
त्याले.
टाकू ना.
टाकल्याने जास्त कालवलं नाही.
ए याच्यात टाकतो ना वरून.
टाकून पाहिजे सगळं.
याची मजा उद्या घेऊ आपण मस्त पाणी गिनी सोबत. आता तर आज पालकपुरीची मजा घेऊ पाहिलं. मस्त पालकपुऱ्या बनणं चालू आहे. बा असं करावं लागते, पहिले शिकून घ्या तुम्ही, हा ना, असं करावं लागते ना. काय म्हणतात त्याला तुला माहिती आहे काय?
काय
हे काय
पालकपुरी.
पालकपुरी आहे काय? बापरे, कचोरीसारखीच फुगली आता. अरे जॅमसोबत खायला की ना, जॅमसोबत है ना.
मस्त आहे.
जेव्हा एक मी करून बघू, टाकून पाहू. अशी लाटून पाहतो, टाकून पाहतो. हुंडा करून दे मला. जेवण मी करतो. हे बा, हे पकडायला असल्यावर, हे पुऱ्या पकडायला आहे ना, तरी हातानं काढते. हे असल्या आहे ना साधन आपल्यापाशी, हे ह्यानं पकडाव, ऐकतच नाही बा, समजता नाही यार.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
इकडे बाय, ह्यानं पकडा जात हां, समजलं?
तुम्हीच काढून द्या तिच्या पैसा.
तर पाहू आता एखादी पुरी मी ट्राय करून पाहतो, जमते काय तो. करून पाहू ना. एक उंडा तू करून दे जरासा आणि मी एक पुरी काढून पाहतो, कशी जमते सांग.
पूर्ण तुम्हालाच का लागते उंडा पण?
उंडा हा करून पाहू ना, ट्राय करायला काही हरकत आहे काय? तर चला, मी एक पुरी काढून पाहतो मस्तपैकी. आता उंडा गिंडा करतो, करून पाहू.
आता हा, मग त्यात मी अशी बोलली तर ऐकून.
एडिट करतात.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां. पाहू दे. लाटता येत नाही.
मंडळी, हे पाहून घ्या, पालकपुऱ्या तयार झाल्या. आमचं चालू आहे जेवण. पण पचका असा झाला की पालकपुरीसोबत जेवाले किसान जाम आणलाच नव्हता. मग ह्या भाजीसोबत जेवण करून राहिलो आम्ही. कशी लागून राहिली टेस्ट? तर चांगल्या झाल्या पालकपुऱ्या. आम्ही जेवण करतो, तुम्ही पण या मस्त. हा आमरस होय आणि ही पुरणाची पोळी होय. तर चला मंडळी, मस्त जेवण झालं. पालकपुऱ्या बढिया झाल्या होत्या एकदम. मी करून पाहिली, तुम्ही पाहिलंच. तर जेवण गिवण पद्धतशीर झालं, टेस्ट बढिया झाली होती. फक्त पचका असा झाला की पालकपुरीसोबत जाम आणणं विसरलो होतो. मग ते भाजीसोबत जेवा लागली, पण पालकपुरीची टेस्ट मस्त होती, म्हणून ते काही वाटलं नाही. तर चला, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलले सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर ASHISH INGLE OFFICIAL आपली ID आहे, तिच्यावर जाऊन पण फॉलो करा आणि जास्तीत जास्त प्रेम, तुमचा सपोर्ट असू द्या मित्रांनो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी आनंदात राहा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.